नमस्कार, अनंता बाळासाहेब कुडे, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी वडगाव शहर, आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आगामी मावळ लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मागील अनेक दिवसापासून मावळ लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला सुटावा यासाठी संपूर्ण मावळ नव्हे तर लोकसभेतील अनेक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या मागणीसाठी आग्रही होते. परंतु पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश, राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि नंतर मी स्वतः, हा आदेश पाळणारा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची ओळख असते आणि हाच आदेश मानून आज मावळ लोकसभेची उमेदवारी संसदरत्न खासदार मान्य श्री श्रीरंग आप्पा बारणे यांना महायुतीचा उमेदवार म्हणून जाहीर झालेले आहे. मी भारतीय जनता पार्टी वडगाव शहराचा अध्यक्ष या नात्याने सांगतो की जरी मागील काळामध्ये काही संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेले असतील, परंतु महायुतीने झालेला जो निर्णय आहे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शिंदे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या वतीने जी उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, ही उमेदवारी श्रीरंग आप्पा बारणेंची जी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याला संपूर्ण वडगाव शहर भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष या नात्याने आमचा मागील काळात जरी काही संभ्रम निर्माण झालेला होता, परंतु आगामी काळामध्ये पक्षाचा आदेश हा अंतिम आदेश पाळून आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते मान्य श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विजयाचे साक्षीदार भविष्यकाळात होऊ, एवढीच या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.